हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आहे रविवार, तर मी आणि सिद्धी आलेली आहे माहेरी. तर आल्या आल्या चपात्या केल्या. त्यानंतर बघा भाऊ आणि सिद्धी जेवत आहे. तर मला आता कारलं उकडायला टाकलेलं आहे, खीर बनवलेली आहे मी. त्या दोघांचं जेवायचं चाललेलं. आज उशीर झाला होता, मला अण्णा घेऊन आले होते, तर आजीला सुद्धा जेवायला द्यायला उशीर झाला होता. तर इथं बघा आजी जेवत आहे. आजीला विचारलं खीर कशी झाली, म्हणजे चांगली झाली. आजीने केस धुतली होती त्यामुळे मोकळी सोडली होती. त्यानंतर मी बघा कारलं उकडायला टाकलेलं आहे, मस्त असं बारीक कापा करून मध्ये काप केलेलं होतं. तर चला मग आज मी तुम्हाला कारल्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे, जशी माझी आई बनवायची त्या पद्धतीने. त्यानंतर मला इथं मीठच सापडा, लई दिवसातून आलेली, त्यामुळे मला इथं काय त्याच वस्तू सापडाना. त्यात आजी जेवली, आजीनेच भांडं किचनमध्ये आणून ठेवलं. त्यानंतर भाऊ मीठ सोडित आहे, साखर वगैरे संपली होती बरण्यांमधून, ते भरून ठेवीत होतं. तोपर्यंत मी कारलं उकडायला टाकलं आणि वाटण काढून घेतलं. चला मग मी वाटणामध्ये काय काय काढलेलं आहे ते दाखवते मी. जशी माझी आई बनवायची त्याच पद्धतीने मी बनवत आहे. तिथं बघा मी जिरं घेतलेलं आहे, धनं, लाल मिरच्या, खोबरं, लसूण, आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतलेले आहे, भाजलेले शेंगदाणे आहे. तर एवढंच काही हे पाट्यावरती वाटायचे आणि आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. पहिलं मी जिरं, धनं आणि मिरच्या भाजून घेणार आहे. थोडंसं शेंगदाणंसुद्धा भाजणार आहे, थोडंसं कच्चं दिसत आहे ते. त्यानंतर खोबरं आणि हे तर सुकं वाटून घेणार आहे मी. तर इथं मी धनं, जिरं, मिरच्या आणि शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं भाजलेलं आहे. तांदूळ कोरडं वाटून घ्यायचं आहे. कारले शिजलेलं आहे माझं, तर ते वाटून घेते मी पूर्ण असं. इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं का त्यामध्ये मोहरी मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं, त्यानंतर खोबरं, लसूण याचं वाटण टाकलेलं आहे. छान असं परतून घ्यायचे. इकडं परतवतोय तोपर्यंत या मसाल्यामध्ये मी कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी हळद आणि घरचा कुटलेला मसाला, कारण मिरची पावडर वाटलेली आहे त्यामुळे मी जास्त मसाला घालणार नाही. त्या त्या कारल्यामध्ये आता मी भरून घेते. तोपर्यंत हे सुद्धा छान परतून तेल सुटसं परतायचं आहे. तर मीठ मीठ टाकायचं राहिलंच होतं, चवीपुरतं मीठ. आणि आता मिक्स करून भरून घेते मी. खोबरं लसूणसुद्धा छान तेल सुटसं परतलेलं आहे. आता त्यामध्ये भरलेलं कारलं टाकायचं आहे.
छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी कारलं छान असं परतून घेतलेलं आहे. तर असं सुकं कारलं सुद्धा खाऊ शकता. मी आता त्यामध्ये रस्सा करणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकीत आहे. मिक्सरचं भांडण तीन धुवून रस्सा करायचा आहे, कारण रस्सा आवडतो, त्यामुळे तुम्ही असं कोरडं लपतपीसुद्धा करू शकता. तर चला मी कारल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, आता उकळून घ्यायचे. तोपर्यंत मी आता भांडी आवरून घेते. तर कारलं उकळते तोपर्यंत म्हणलं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून काढावं, कारण की मी आले त्यावेळेस किचन वाटा स्वच्छ असा घासून काढला होता, गॅस वगैरे. त्यानंतर मग मी चपात्या केल्या होत्या आणि मग कारलं उकडायला टाकलं होतं. खीर बनवली होती त्या अगोदरच, त्यामुळे एवढा काय पसारा नव्हता. भांडी असली की आम्ही लगेच मांडणी लावित असते, कारण बेसिंग खालीच पाणी लगेच जातं त्याचं, त्यामुळे गल्लास वगैरे मोजकीच भांडी आहे किचनमध्ये. तर चला आता माझी भांडी वगैरे झाले, किचन वाटा मस्त असं स्वच्छ करून ठेवलेला आहे छान असा. तर इथे मी स्वच्छ असा किचन वाटा करून घेतलेला आहे छान असा, पूर्ण असं घर वगैरे झाडून वगैरे काढलं होतं मी. तर चला मग आपलं कारलं पण छान शिजलंय, तर गॅस बंद करते. खाऊन पिऊन सगळी झोपली. माझे कपडे वाट बघा त्यात कवा येते. बादली भिजायला घातलं होतं. आणि हा बघा परिसर कसला भारी दिसतोय. मोराडा त्यात, पलीकडं जुनं घर, पाखरांची चोचवाट. नको ग बट घालू. बघा आमच्या लाडबाची झोप झाली, माझं सगळं काम आवरलं. तर आता वरती जायची म्हणते फोटो काढायला. कुठं जायचं? चल वर, वरती जायचे हॉल. चला आता वरचा व्ह्यू दाखवते वरून, मस्त असं छान. इथं बघा खिडकी जिन्याची पॅक बंद आहे, उघडायचीच नाही, फक्त काचे. उघड दरवाजा, चल. खिडकीतून सुद्धा भारी दिसतंय. हम्म लय ऊन आहे आज, पण आपल्याला बेड मध्ये नाही जायचं. हा हा एक बेड पट, इकडे टॉयलेट बाथरूम आहे, इकडे एक आहे.
इकडून खिडकीतून बघा कसं तळ दिसतंय, कसलं भारी. बघा कसलं भारी तळ दिसतंय, हिरवगार असं. अगं नको ग डोकू. तर बघा त्यानंतर तिकडं नदी सुद्धा दिसते. आता वरून दाखवते, इकडून सुद्धा कसला भारी व्ह्यू दिसतोय. घे दरवाजा लावून, चला आता मग हा मी लावीन. बरं लावून घे, चला आपल्याला जायचं, आपल्याला काहीच नाही करायचं. गेलं थांब, हां थांब, मी आल्यावर लावते, राहू दे. बर चल वरती. खाली येऊन हा दुसरा मजला झाला, आता डायरेक्ट तिसऱ्या स्लॅबवर. कसलं भारी दिसतंय वरून.
कोणती कलर दिलाय मम्मी?
हा कलर दिलाय ना मग, तू मॅचिंग मॅचिंग झाली कलरची.
कलर
आत्ता आलोय वरती बघा, इकडं तळ आहे आणि तिकडं नदी आहे जी तिकडं दिसते ती.
वरतून ते
ते बघा वरती.
कुठं आहे नदी?
हम्म
नदी कुठं आहे?
तोकडा ती नदी दिसत नाही का तुला? बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
कोणती?
बघा तिकडं नदी आहे, पाणी चमकतंय. त्यानंतर तिकडं तळ. पाठीमागं जून महिन्यात आली होती, पूर्ण ही वावरं सुद्धा पाण्याने भरलेली होती. पण आता पाणी नाही, कारण पाऊस लवकर झाला मे महिन्यात. इकडं सुद्धा उपाळलेलं आहे वावरं, नीटच नाही. ह्या दोन्ही वावरांमध्ये पाणीच होतं, आता नाही पाणी, पण पाऊसच नाही.
इथं पण होतं मम्मी.
हे बघा पूर्ण चौबाजूनी शेती आहे. चल बाई, झालं असलं तर बघून लागलं ऊन बाईला, लगेच डोक्यावर पदर दिला घेतला. आ चल आपण वरती जाऊ, फोटो काढू. आणि लगेच बघतच राहिली, खाली लाग जायचं नावच नाही. चल आता ऊन लागा ते, आज लय ऊन आहे. आणि ढग बघ कसलं भारी आहे, हे बघा कसलं भारी ढग दिसतात आकाशामध्ये.
काय असं वाटतंय ढगाचं कापूसच काढावं.
आणि तिकडं पाणी, हा कापूसच आला आहे ढगांमध्ये. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.